जय श्रीकृष्ण. वृंदावनात असुरासुराचा वध झाल्याचे वृत्त ऐकून कंस फारच भयग्रस्त झाला. त्याला श्रीकृष्ण आपल्याला मारण्यासाठी टपून बसलेले आहेत, ते आपल्याला केव्हाही घात करतील या विचाराने पछाडले. त्यामुळे ते आल्या गेल्या सर्वांवरच संशय घेऊ लागले. त्यांची चिंता जाणून अघासूर नावाचा दैत्य पुढे आला. त्याने श्रीकृष्णांना मारण्याचा विडा उचलला आणि वृंदावनाकडे निघाला. तिथे त्याने महाकाय अजगराचे रूप घेतले आणि एका आडजागी जबडा पसरून बसला. त्याचे मुख पर्वताच्या गुहेसारखे दिसत होते, म्हणून सर्व गोप बालके व गायी त्या गुहेत शिरल्या. श्रीकृष्णांनी ते संकट ओळखले होते, म्हणून तेही त्याच्या मुखात शिरले. त्यानंतर सगळ्यांना आत आलेले पाहून त्या असुराने आपला जबडा मिटला. त्यामुळे सर्वत्र एकदम अंधार पसरला. गायी गोप घुसमटले, भयभीत होऊन रडू लागले. त्या सर्वांनी श्रीहरींना साकडे घातले. त्यांची विनंती ऐकून ते भक्तवत्सल प्रभू दयार्द्र झाले. त्यांनी योगबलाने आपले शरीर प्रचंड मोठे केले. त्यामुळे अघासुराचा अजगर देह अक्षरशः फाटून गेला. त्यातून गोप व गायी वासरे सुखरूप बाहेर आली. ते पाहून देवांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली. सायंकाळी गोपांकडून हे वृत्त अवघ्या गोकुळात पसरले. तेव्हा नंद यशोदांसह सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. अघासूर मेल्याचे कळताच कंसांनी धेनुकासुरास पाठवले. तो दैत्य ताडांच्या वनात आला आणि प्रचंडकाय बैलाचे रूप घेऊन बसला. त्याच्या आवाजाने आकाश दुमदुमत होते. श्रीकृष्णांनी त्याच्या आगमनाचा हेतू ओळखला आणि गायींचा कळप मुद्दामच तालवनाकडे वळवला. तिथे गेल्यावर ते गोपाळांबरोबर विविध खेळ खेळू लागले. मग त्यांनी धेनुकासुराला चिथवून आव्हान दिले. तेव्हा तो संतापाने शिंगे उगारून त्यांच्या अंगावर धावला. तेही सावध होते. त्यांनी चपळाईने त्याची दोन्ही शिंगे पकडली आणि ती फिरवून त्याला जमिनीवर आपटले. तो सरसावून पुन्हा चाल करू लागला. तेव्हा त्यांनी त्याचे पाय धरून त्याला वेगाने वर उचलले आणि गरागरा फिरवून जमिनीवर आपटले. त्या दणक्याने तो जागीच ठार झाला. तो मरताच देवांनी श्रीकृष्णांवर दिव्य पुष्पांचा वर्षाव केला. त्यानंतर कंसांनी केशी दैत्याला पाठवले.
तो मोठ्या घोड्याचे रूप घेऊन गोकुळाकडे दौडत निघाला. त्याच्या टापांच्या दणक्याने पृथ्वी हादरू लागली. आकाशमंडळही थरथरले. त्यामुळे देवही विमानांसह दूर निघून गेले. तो दैत्य प्रचंड वेगाने गोकुळाभोवती फेऱ्या मारू लागला. त्यामुळे तिथे मोठीच घबराट पसरली. गोपांनी मुलाबाळांना घरात घेतले आणि भराभर दारे खिडक्या लावून घेतल्या. जीवाच्या भीतीने सर्वांच्या घशाला कोरड पडली. त्याचे भीषण खिंकाळणे ऐकून लोकांना रडू येत होते. ती परिस्थिती पाहून श्रीकृष्णांनी सर्वांना अभय दिले आणि त्या दैत्याच्या दिशेने धावले. त्यांना पाहून तो पर्वतप्राय घोडा क्रोधाने दाढा वाजवत पुढे झेपावला. तेव्हा त्यांनी त्याचे पाय धरून त्याला दूर भिरकावले. तरीही तो पुन्हा चालून आला. तो त्यांना गिळू पाहत होता, पण त्यांनी त्याची मानस मुरगळली आणि आपला उजवा हात त्याच्या तोंडात घालून पार पोटापर्यंत नेला. त्यामुळे तो गुदमरला आणि असह्य वेदनांनी पाय झाडू लागला. त्याच अवधीत त्यांनी त्याची जीभ उपटली आणि त्या दैत्याचे तिथेच प्राणोत्क्रमण झाले. तो महाअश्व मरून पडताच गोकुळातले लोक श्रीकृष्णांना डोक्यावर घेऊन नाचू लागले व देवही पुष्पवृष्टी करत त्या आनंदात सहभागी झाले. केशी दैत्याच्या निधनाने कंसांना मोठा धक्का बसला. ते धरणीवर अंग टाकून रडू लागले. आपल्या वैऱ्यांचा नाश होईपर्यंत मथुराधिपतींना स्वस्थता लाभणार नव्हती. म्हणून काही दिवसांनी त्यांनी प्रलंब नामक असुराला श्रीकृष्णांना मारण्यासाठी पाठवले. त्यावेळी ते गायी चारत होते. प्रलंबाने बैलाचे रूप घेतले आणि शिंगे रोखून त्यांच्यावर एकदम हल्ला केला. तो वृषभरूपातील मायावी दैत्य आहे हे त्यांनी ओळखले. त्यांनी त्याची शिंगे धरली आणि त्याला उचलून इतक्या जोराने खाली आपटले की त्याच्या शरीराचे चूर्ण होऊन तो जागीच गतप्राण झाला. वसंत ऋतूतील एका रात्री रामकृष्ण, राम म्हणजे बलराम, वृंदावनात गोपींबरोबर विविध खेळ खेळत होते. तेवढ्यात शंखचूड नावाचे दोन यक्ष तिथे आले. ते कुबेरांचे सेवक असले तरी दुष्ट व कपटी होते. त्यांनी गायींची रूपे घेतली आणि वाघांच्या तावडीत सापडलेल्या गायी जशा ओरडतात तसे हमरू लागले.
तो आवाज ऐकून वाघ आला असल्यास त्याला मारावे असा विचार करून श्रीकृष्णांनी ताडाचा व बलरामांनी दुसरा एक वृक्ष उपटला आणि ते दोघे आवाजाच्या रोखाने धावले. त्यांना येताना पाहून त्या यक्षांनी वाघांची रूपे घेऊन तिथून पळ काढला. म्हणून ते त्यांचा पाठलाग करू लागले. तेव्हा त्यांनी मूळ रूपात येऊन त्यांच्यावरच हल्ला चढवला. तेव्हा संतापलेल्या रामकृष्णांनी आणलेली झाडेच त्यांच्यावर आपटली आणि त्या दोघांचा कपाळमोक्ष केला. एकदा द्वादशीच्या दिवशी सूर्योदयाच्या सुमारास नंद महाराज स्नानासाठी यमुनेवर गेले होते. तिथे वरुणांच्या दूतांनी त्यांना धरले आणि पाताळात वरुणांपाशी नेले. इकडे बराच वेळ होऊनही ते परतले नाहीत म्हणून यशोदांना काळजी वाटू लागली. गोकुळात नंद यमुनेत बुडाल्याची बातमी पसरली. गवळ्यांनी नदीत व आजूबाजूला सर्वत्र शोध घेतला, पण त्यांचा पत्ता लागला नाही. तेव्हा यशोदांचा धीर खचला. त्या रडून शोक करू लागल्या. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना सावरले आणि नंदांना शोधण्यासाठी स्वतः यमुनेत उतरले. आपल्या पिताजींना त्रास देणाऱ्याला चांगलीच अद्दल घडवायची असा त्यांनी निश्चयच केला होता. शोध घेत ते वरुणलोकी पोहोचले. तेथील दूतांनी वरुणांना त्यांच्या आगमनाचे वृत्त कळवले. तेव्हा ते त्वरेने धावले आणि श्रीकृष्णांना वंदन करून म्हणाले, प्रभू, मला तुमचे दर्शन घेण्याची खूप इच्छा होती. म्हणून मी कोणालाही न सांगता तुमच्या पिताजींना इथे आणले आहे. त्यांना शोधण्यासाठी तुम्हाला जे कष्ट पडले त्याबद्दल मला क्षमा करा. त्यावर ते म्हणाले, मग त्यासाठी इतका आटापिटा करण्याची काय आवश्यकता होती? तुम्ही माझे ध्यान केले असते तरी मी तुम्हाला दर्शन दिले असते. यापुढे असे करू नका. आपल्या इष्टार्थप्राप्तीसाठी इतरांना त्रास देऊ नये. आता देहाभिमान टाकून नित्य स्वरूपानुसंधानात राहा. वरुणांना आपली चूक कळली होती. त्यांनी श्रीकृष्णांची षोडशोपचार पूजा केली. नंदांचेही उत्तम आदरातिथ्य केले. त्यांचा निरोप घेऊन श्रीहरी आपल्या पिताजींसह यमुनेतून बाहेर आले. तेव्हा यशोदांना रडू आवरेना. श्रीकृष्णांना मिठी मारून त्या म्हणाल्या, श्रीरंग, मी तुमची कशी उतराई होऊ? त्या प्रसंगी गोपाळांना झालेला आनंद त्यांनी वाद्यघोष करून व्यक्त केला.
एकदा देवीच्या यात्रेनिमित्त नंदांसह सर्व गवळी आपापल्या परिवारासह शक्तिवनामध्ये निघाले. त्यांनी दूध, दही व पूजन सामुग्रीही बरोबर घेतली होती. त्या सर्वांनी देवीची पूजा अर्चा केली व त्या रात्री तिथेच मुक्काम केला. मध्यरात्रीच्या सुमारास सर्व लोक गाढ निद्रेत असताना एक मोठा अजगर नंदांपाशी आला आणि त्यांना एकदम गिळू लागला. त्यांचे ओरडणे ऐकून सर्वांना खडबडून जाग आली. गवळी त्या अजगराला जळते पलिते मारू लागले, पण काही केल्या तो त्यांना सोडेना. तेवढ्यात श्रीकृष्ण धावत आले. आपल्या पिताजींवरील ते संकट पाहून त्यांनी त्या अजगराचे तोंड दोन्ही हातांनी धरले आणि त्याला उभाच चिरला. नंदांची सुखरूप सुटका झाली. त्यावेळी त्या सर्पाच्या निष्प्राण देहातून एक दिव्य पुरुष निघाला. त्याने श्रीकृष्णांना वंदन केले आणि म्हणाला, प्रभू, मी सुदर्शन नामक विद्याधर आहे. मी खूप गर्विष्ठ व मदोन्मत्त होतो. एकदा मी स्त्रियांबरोबर जलक्रीडा करत असताना काही ऋषी तिथे आले. मी त्यांना नमस्कार केला नाही, पण त्यांची थट्टा मात्र केली. त्यामुळे ते संतापले. त्यांनी मला तू सर्प होशील असा शाप दिला. तो ऐकून मी घाबरलो. त्यांचे पाय धरून उशाप मागू लागलो. तेव्हा ते म्हणाले, कृष्णावतारात भगवान विष्णू शक्तिवनात येतील आणि ते तुला मुक्त करतील. ते त्यांचे वचन आज खरे झाले आहे. मग त्यांचा निरोप घेऊन तो स्वस्थानी निघून गेला. गवळीही त्यांचा जय जयकार करत त्याच रात्री गोकुळात परतले. घरी आल्यावर यशोदांनी श्रीकृष्णांची दृष्ट काढली आणि म्हणाल्या, वनमाळी, तुम्ही पूर्ण ब्रह्म परमेश्वर आहात. तुम्ही आम्हाला सर्व संकटातून तारून नेता. तेव्हा ते म्हणाले, आई, हे हो काय? मला देव का म्हणता? मी तर तुमचा छकुला आहे. आणि दुसऱ्याच क्षणी ते लाडाने त्यांच्या कुशीत शिरले. अशा प्रकारे ते महाप्रभू नारायण आपले असीम श्रेष्ठत्व बाजूला ठेवून मनुज रूपाने आपले लीला कौतुक दाखवत होते. एके दिवशी नारदांनी कंसांची भेट घेतली आणि उघडपणे म्हणाले, गोकुळातील कृष्ण बलरामांनी तुमच्या अनेक हस्तकांना ठार मारले आहे. ते दोघे कोण आहेत हे तुम्हाला समजले की नाही? अहो, श्रीकृष्ण हे वसुदेव देवकींचे आठवे पुत्र आहेत. तेच तुमचे मुख्य वैरी आहेत. त्यांचा जन्म होताच वसुदेवांनी त्यांना गोकुळात लपवले.
बलराम हे रोहिणींचे पुत्र. त्याही तुमच्या भयाने नंदगोपांच्या घरी आश्रयास राहिले आहेत. बलराम शेषांचा अवतार आहेत. म्हणून आता गप्प बसू नका. जागे व्हा. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्वरेने हालचाली करा. ते ऐकून त्यांना संताप अनावर झाला. ते वसुदेव देवकींना मारण्याची भाषा करू लागले. तेव्हा नारद म्हणाले, अहो, त्या वृद्धांना मारण्यात काय पुरुषार्थ आहे? त्याने तुमची अपकीर्ती होईल. तुम्ही कृष्ण बलरामांना मारण्याचा उपाय करा. अशा प्रकारे त्यांनी अशी कळ लावून दिली की जेणेकरून कंसांच्या हातून अनेक पापकर्मे होतील आणि श्रीकृष्णांच्या हातून त्यांचा लवकरात लवकर वध होईल. झालेही तसेच. संतापलेल्या कंसांनी आपल्या दूतांना यादवांना देशोधडीला लावण्याचे आदेश दिले. त्यांच्या भयाने यादवांनी पळ काढला. त्यांनी पर्वतांचा आश्रय घेतला. कंसांचे दूत गो, ब्राह्मण, ऋषी, मुनी सर्वांना संत्रस्त करू लागले. त्यांनी यज्ञ उद्ध्वस्त केले, धर्मानुष्ठाने बंद पाडली. जरासंध, कालयवन, शिशुपाल, वक्रदंत, बाणासूर, भीमासूर यांनीही कंसांप्रमाणे आपापल्या देशात नरमेध चालवला. स्त्रियांचा व संत सज्जनांचा अपरिमित छळ आरंभला. दिवसागणिक त्यांच्या पापांचे घडे भरू लागले. तेव्हा नारदांनी गोकुळात येऊन श्रीकृष्णांची एकांतात भेट घेतली. त्यांना सर्व वर्तमान सांगितले व म्हणाले, देवा, आता विलंब करू नका. कंसांसह सर्व दुष्टांचा नाश करून प्रजाजनांना सुखी करा. तेव्हा प्रभूंनी त्यांना तसे आश्वासन देताच त्यांनी समाधानाने गमन केले. एके दिवशी कंसांनी वत्सासूर दैत्यास गोकुळात पाठवले. तो वासराच्या रूपाने गायींच्या कळपात शिरून चरू लागला. पण श्रीकृष्णांनी त्याला बरोबर ओळखले व आपटून ठार मारले. एके दिवशी श्रीकृष्ण गवळ्यांना म्हणाले, इथे कंसांच्या हस्तकांचा उपद्रव खूपच वाढला आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी आपापल्या परिवारासह वृंदावनात जाऊन राहावे. पण त्यांचे म्हणणे कोणालाही पटले नाही. तेव्हा त्यांनी एक युक्ती केली. त्यांनी आपल्या अनेक सवंगड्यांना बरोबर घेतले आणि खेळण्यासाठी अरण्यात गेले. तिथे आपल्या केसांपासून असंख्य लांडगे उत्पन्न केले.
त्यांना पाहून ती मुले गोकुळाकडे पळाली. त्यांच्या मागे लांडग्यांची झुंडीही गोकुळात प्रवेशल्या. तेव्हा एकाच वेळी एवढे लांडगे आलेले पाहून सर्व गवळ्यांची पाचावर धारण बसली. यांचा उपद्रव दैत्यांपेक्षाही भयंकर आहे हे लक्षात येऊन त्यांनी वृंदावनात जाण्याचे ठरवले. त्यांनी आपली गोकुळातील वस्ती उठवली आणि वृंदावनातील अरण्यात नवीन वस्ती केली. आपला हेतू साध्य होताच श्रीकृष्णांनी गोकुळात उत्पन्न केलेले लांडगे अदृश्य केले. पुढे कंसांनी एका दुसऱ्या दैत्याला पाठवले. त्याने मायेने गोपाळाचे रूप घेतले आणि गवळ्यांमध्ये मिसळला. त्याचे कपट कोणाच्याही लक्षात आले नाही. नेहमीप्रमाणे खेळण्याची सुरुवात झाली. रामकृष्ण म्होरके झाले. त्यांनी गड्यांची वाटणी केली. त्या खेळात ज्याच्यावर डाव येईल त्याने प्रतिपक्षाच्या गड्याला पाठीवरून ठराविक अंतरापर्यंत न्यायचे असे ठरले. दैत्यावर डाव येताच बलराम त्याच्या पाठीवर बसले. तेव्हा त्याने मथुरेचा रस्ता धरला. ते लक्षात येताच त्यांनी विचारले, तू मला कुठे नेत आहेस? पण त्याने उत्तर दिले नाही. त्यांनी तो दैत्य आहे हे ओळखले आणि आपल्या मुठीचा एकच फटका मारून त्याचे मस्तक फोडले. त्यावेळी तो मूळ राक्षस रूपात येऊन मरून पडला. अशा प्रकारे वृंदावनात संकटांची परंपरा चालू झाली. त्या दैत्याच्या मृत्यूच्या वार्तेने कंस फारच विकल झाले. तेव्हा बकासूर पुढे आला. त्याने मोठ्या बगळ्याचे रूप घेतले आणि यमुनातीरी एका पायावर उभा राहिला. त्याला पाहून पाणी पिण्यासाठी गेलेले गोपाळ घाबरले. ते वृत्त श्रीकृष्णांना कळताच तेही त्याला पाहण्यासाठी गेले. पण ते जवळ येताच त्या बगळ्याने आपली मोठी चोच उघडून त्यांना पटकन गिळून टाकले. ते पाहून गोपबाळांनी मोठा आकांत केला. तेव्हा श्रीकृष्णांनी अग्नीसारखे दाहक रूप घेतले. त्यामुळे त्याचे पोट जळू लागले. त्याने त्यांना बाहेर टाकले. बाहेर येताच त्यांनी आपले सामर्थ्य दाखवले. त्यांनी दोन्ही हातांनी जोर लावला आणि त्याची चोच फाकवून त्याला उभा चिरला. बकासुराचा अंत होताच देवांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली.
त्यानंतर आला अरिष्टासूर. त्याने शक्तीचे रूप घेतले आणि आपला अक्राळ विक्राळ जबडा पसरून गोपाळांवर धावला. त्यामुळे घाबरलेले गोपाळ थरथरा कापत श्रीकृष्णांकडे पळत सुटले. तेव्हा त्या श्रीहरींनी स्वतःच्या ठायी गुप्त रूपाने असलेल्या आदिशक्ती महामायांनाच तिथे प्रकट केले. कंसांनी आपटण्याचा प्रयत्न करताच ज्या निसटून आकाशात गुप्त झाल्या होत्या त्याच या आदिमाया योगमाया होत. त्यांनी शक्तिरूपी अरिष्टासुराला गिळून टाकले आणि क्षणार्धात अदृश्य झाल्या. श्रीकृष्णांचे सवंगडी ते लीलाकर्तृत्व मोठ्या कौतुकाने पाहत होते. काही दिवसांनी कंसांनी आपल्या कागासूर नावाच्या हस्तकाला श्रीकृष्णांना मारण्यासाठी पाठवले. त्याचा मृत्यू शिवजींचे मुख्य गण वीरभद्र यांच्या हातून व्हायचा होता. सर्वज्ञ श्रीहरींनी ही गोष्ट जाणली आणि वीरभद्रांना आवाहन केले. तेव्हा ते तात्काळ प्रकट झाले. त्यांनी कागासुराचा शिरच्छेद केला आणि श्रीकृष्णांना वंदन करून शिवलोकी गेले. त्यानंतर खर नामक दैत्य गर्दभाचे रूप घेऊन चाल करून आला. तो गोपाळांना लाथा मारून उपद्रव देऊ लागला. श्रीकृष्णांनी त्यालाही आपटून ठार केले. त्यानंतर मागाहून आलेल्या खगासूर, विठ्यासूर आदी दैत्यांनाही त्यांनी यमसदनास धाडले. अशा प्रकारे कंसाचे एकामागून एक महाबलाढ्य दैत्य भस्मीभूत झाले. असे भरवशाचे वीर सोडून गेल्यामुळे त्यांना आपले राज्यच बुडाले असे वाटू लागले. ते दुःखाने चरफडू लागले. शेवटी त्यांनी कृष्ण बलरामांनाच मथुरेत बोलावून त्यांचा कपटाने वध करण्याचे ठरवले. इकडे दैत्यांचा उपद्रव कमी होताच वृंदावनात राहिलेले गवळी गोकुळात परत आले. ते वृत्त कळताच कंसांनी एक राजकारणी डाव टाकला. त्यांनी आपल्या दूतांना काही घागरी व कोहळे दिले आणि त्यांनी काय करायचे हे त्यांना नीट समजावून सांगितले. त्या दूतांनी गोकुळात येऊन नंदांची भेट घेतली. ते म्हणाले, तुम्ही हे कोहळे या घागरीमध्ये घालून कंस महाराजांकडे पाठवायचे आहेत. तसेच यांच्याबरोबर वाळूचे दोरही वळवून पाठवायचे आहेत. हे शक्य होणार नसेल तर तुम्ही रामकृष्णांना मथुरेस पाठवा. अन्यथा आम्ही गोकुळाचा विध्वंस करू आणि तुम्ही सर्व कंसांकडून मारले जाल. गोरस पिऊन तुम्हाला मस्ती चढली आहे, म्हणूनच मथुरा नरेश तुमच्यावर संतापले आहेत.
कंसांची ती उघड धमकी ऐकून नंद अस्वस्थ झाले. गवळीही काय हा अनर्थ असे म्हणून भयभीत झाले. त्यांनी त्या दूतांना गोकुळातच मुक्काम करायला सांगितले. मग त्या सर्वांनी एकांतात भेटून अनेक प्रकारे विचारविमर्श केला, पण उपाय सापडला नाही. सायंकाळी राम व कृष्ण गोकुळात परतले. त्यांना सर्वत्र चिंतेचे वातावरण दिसले. घरी जाताच श्रीकृष्णांनी नंदांना विचारले, पिताजी, आज तुम्ही सगळेच उदास व चिंताग्रस्त दिसत आहात. काय कारण आहे? तेव्हा त्यांनी सर्व हकीकत सांगितली. त्यावर ते हसून म्हणाले, एवढेच ना? मग त्यात चिंता करण्यासारखे काय आहे? हे काम मी आत्ताच करून टाकतो. त्यानंतर श्रीकृष्णांनी आपली अगाध लीला दाखवली. त्यांनी ते सर्व कोहळे मायाबळाने लहान केले, ते एकेका घागरीत घातले आणि पुन्हा मोठे केले. तेवढ्यात बलराम वाळू घेऊन आले. त्यांनी तिच्या दोऱ्या वळल्या आणि घागरींभोवती गुंडाळल्या. ते पाहून सर्व मंडळी आश्चर्याने थक्कच झाली. नंदांनी त्या घागरी दूतांच्या हाती दिल्या व म्हणाले, आम्ही कंसांच्या सांगण्याप्रमाणे केले आहे. आता या घागरी त्यांना दाखवण्यासाठी घेऊन जा. तेव्हा दूत म्हणाले, नंद महाराज, आता तुम्हीही आमच्याबरोबर चला. आमच्या स्वामींची तशीच आज्ञा आहे. ते ऐकून बलराम चवताळून म्हणाले, तुमचे काम झाले ना? आता मुकाट्याने चालते व्हा, नाहीतर मी तुम्हाला इथूनच यमलोकी पाठवतो. त्यावेळी त्यांचा उग्रावतार पाहून ते दूत घाबरले. तेव्हा श्रीकृष्णांनी बलरामांना आवरले आणि दूतांना जाऊ दिले. गोकुळावरचे मोठे संकट टळले होते. तिकडे मथुरेत गेल्यावर त्या दूतांनी कंसांना गोकुळातले इतिवृत्त सांगितले. तेव्हा त्यांच्याही आश्चर्याला पारावार राहिला नाही. ते अक्षरशः हादरून गेले होते. पण त्यांनी तसे जाणवू दिले नाही. पुढे उन्हाळा आला. मुरारी गोवर्धन पर्वतावर गायी चारण्यासाठी गेले होते. कडक उन्हामुळे तेथील गवत व लहान झाडेझुडपे पूर्णपणे वाळून गेली होती. ती माहिती कळताच कंसांनी आपल्या दूतांना त्वरेने तिथे धाडले. त्यांनी गोवर्धनाला चहूकडून अग्नी लावला. पेटलेल्या गवताने मोठीच आग लागली. त्या आगीमध्ये पशु पक्षी होरपळून मरू लागले. मोठे वृक्षही धडधडा जळू लागले. बघता बघता तो पर्वत ज्वाळांनी वेढून गेला.
तो अग्निप्रलय पाहून गोप घाबरले. गुरे वासरे आक्रोश करू लागले. गोपांना स्वतःच्या प्राणांची चिंता नव्हती. श्रीकृष्णांना काही अपाय होऊ नये म्हणून ते तळमळत होते. पण श्रीहरींनी कंसाचा दुष्टावा ओळखला होता. गोपांना धीर देऊन त्यांनी त्या सर्वांना डोळे मिटायला सांगितले. मग आपले मुख विशाल करून तो सर्व अग्नीच गिळून टाकला. गोपांनी डोळे उघडले तो काय, तो महाअग्नी पूर्णपणे नाहीसा झाला होता. ते पाहून सर्वजण आनंदाने नाचू लागले. देवही पुष्पवृष्टी करत त्यांच्या आनंदात सहभागी झाले. त्यांनी श्रीकृष्णांचा जयजयकार केला. त्या संध्याकाळी ते प्रभू गोकुळात परतले तेव्हा गोपी त्यांना हर्षाने आरत्या ओवाळू लागल्या.